नमस्कार. श्यामची आई या कथासंग्रहातील आजची आपली कथा रात्र 26वी बंधुप्रेमाची शिकवण. मे महिन्याची सुट्टी होती. आम्ही सारी भावंडे त्यावेळी घरी जमलो. पुण्यास मामांकडे शिकावयास राहिलेला माझा मोठा भाऊ घरी आला होता. तो पुण्यास देवीच्या साथीत आजारी पडला. त्याला अतोनात देवी आल्या. अंगावर तीळ ठेवण्यासही जागा नव्हती. मोठ्या मुश्किलीनेच तो वाचला. मी दापोलीजवळ शिकावयास राहिलेला होतो. मला घरी जाता येत असे. शनिवारी रविवारीसुद्धा मनात आले तर मी घरी जाऊन यायचो. परंतु माझा मोठा भाऊ 2 वर्षांनी घरी येत असे. त्यावेळेस तो 2 वर्षांनी घरी आला होता. दुखण्यातून उठून अशक्त होऊन घरी आला. देवीच्या रोगातून उठलेल्या माणसाच्या अंगात उष्णता फार वाढते. देवीची फार आग असते. काहीतरी थंड पदार्थ पोटात जावयाची आवश्यकता. गुलकंद देणे सर्वात चांगले. परंतु आमच्या घरी कुठला गुलकंद? पैसे कोठून आणायचे? परंतु माझ्या आईने गरिबीचाच उपाय शोधून काढला. कांदा फार थंड असतो, पौष्टिकही आहे. कांद्यात फॉस्फरस आहे असे डॉक्टर सांगतात. तुरुंगात असताना आम्ही कांद्यास राष्ट्रीय अन्न म्हणत असू, कारण नेहमी कांदाच असे. कांदा भाकर खाणाऱ्या मावळ्यांनीच केवढा पराक्रम केला. शारीरिक श्रम भरपूर करणाऱ्यास कांद्यापासून अपाय नाही, परंतु केवळ बौद्धिक श्रम करणाऱ्यास मात्र तो बरा नव्हे. कांद्याचे गुणधर्म काही असोत. माझ्या आईने कांद्यांना अर्धवट वाफ दिली. वरची साले काढून ते गुळाच्या पाकात घातले. हा कांदेपाक फार थंड असे सांगतात. आई माझ्या मोठ्या भावास रोज पाकातील 2-3 कांदे देऊ लागली. मी एक दिवस आईला म्हटले, आई, आम्हाला कधी पाकातला कांदा देऊ नकोस हो. मी तुझा नावडताच मुळी. दादाला कांदे नि बिंदे, त्याला भातावर तूप जास्त, दही जास्त. आम्हाला काही नाही. आम्ही जवळचे ना, आम्ही नेहमी घरी येतो. आम्हाला कोण विचारतो? जवळ असे ते कोपऱ्यात बसे, लांबचे असे ते स्वप्नी दिसे. आहे बुवा, दादाची मात्र चमाण आहे. मला तरी देवी आल्या असत्या तर बरे झाले असते. मिळाला असता कांदेपाक, मिळाले असते दही दूध, गाईचे तूप. माझे शब्द ऐकून दादास वाईट वाटले. माझा दादा थोर मनाचा. शिकण्यासाठी त्याला पुष्कळ कष्ट करावे लागत होते, परंतु मुकाट्याने सारे सहन करीत असे. माझ्यासारखा खट्याळ खोडसाळ तो नव्हता. शांत व धीमा होता. समुद्र जसा आत वडवानळाने जळत असतो तसा तो आत दुःखाने अपमानाने जळे, परंतु तोंडातून ब्र कधी काढत नसे. तो मनातील दुःख कधी कोणास सांगत नसे. स्वतःचे दुःख स्वतःची करून कहाणी दुसऱ्यास सांगून त्याला आणखीन का दुःखी द्या असे तो म्हणे.
दादा आईला म्हणाला, खरेच आई, मला एकट्याला खायला लाज वाटते हो. उद्यापासून मला देऊ नकोस, साऱ्यांना देणार असशील तरच मला दे. देवी बऱ्या झाल्या, आता काय? बरणीत आहे तो 4 दिवस आम्ही सारी मिळून खाऊ. आई म्हणाली, अरे तुम्ही माझी कुणी सावत्र का मुले आहात? श्याम, असे रे काय घालून पाडून बोलतोस? अरे त्याच्या तळपायांची डोळ्यांची सारखी आग होत असते. रात्री तळमळत असतो, त्याला झोप येत नाही, हे तुला माहीत नाही का? त्याला थंडावा मिळावा म्हणून हे औषध आहे. खाण्यासाठीच का जन्म आहे? म्हणे मला का नाही देवी आल्या. श्याम, अरे असे म्हणावे का? देवाला काय वाटेल? चांगले धडधाकट शरीर दिले आहे तर तुला नुसती भूते आठवतात. असे करू नये श्याम. तू का आता लहान आहेस? मग पोथ्या पुराणे कशाला रे वाचतोस? रामावर लक्ष्मणाचे भरताचे किती प्रेम, उगीचच वाचायचे वाटते. काही त्यातला गुण घ्यावा. तुझाच ना तो भाऊ, का कोणी परका आहे? अरे परक्याचाही हेवा करू नये. परक्यालाही तो आजारी असेल तर द्यावे. तू घरी आलास म्हणजे तुझ्या पायांना नाही का मी तेल चोळीत, कडत पाणी देत? तू घरी आलास म्हणजे गोडधोड करून घालते, नारळी पाकाच्या वड्या नाहीतर दुसरे काहीतरी काही ना काही करून घालते. भावाचा का असा मत्सर करावा? पुढे मग मोठेपणी एकमेकाची तोंडेही नाही रे पाहणार. असे नको हो करू श्याम. दादा आईला म्हणाला, आई तू उगीच मनाला लावून घेतेस. श्यामच्या मनात नसते हो काही. चल, तू आम्हाला आज पाणग्या करून देणार आहेस ना? मी आणू केळीचे फाळके काढून? आई म्हणाली, जा रे श्याम, फाळके काढून आण. सूर्याने पाने नको हो कापू, ते पानकापे घे व वरची पाने काप, जा. मी गेलो व पानकाप्याने केळीचा उंच गेलेला डांगा कापून खाली पाडला. पाने नीट कापून घरी आणली. अण्णा, टाटोला मला वाजवायला दे, मी फटफटे करीन, बाबुल्या म्हणाला. आई पाणग्या करावयास बसली. कडत कडत पाणगी आम्ही खाऊ लागलो. वरती लोणी फासले होते, त्यामुळे फारच छान लागत. अरे पहाटे तुळशीला नैवेद्य दावलेली लोणी साखर ते ते शिंपीत असेल, ती घ्या, आई आम्हाला म्हणाली. रोज पहाटे तुळशीला लोणी साखरेचा नैवेद्य आई दाखवीत. दादाने कांदेपाक आणला व पाणगीबरोबर त्याने सर्वांना वाढला. आई म्हणाली, श्याम, उद्या नको हो मागू, तुमच्या भावावर तुमची दृष्ट नको पडायला. ऐकलेस ना श्याम, आता शहाणा हो.
मी त्या दिवशी रागावलेला होतो. सकाळपासून मी कोणाशी धड बोललो नाही. दादाने मला विटीदांडू खेळावयास बोलवले. मी गेलो नाही. दादा मग बाबुल्याबरोबर धनुष्यबाणाने खेळू लागला. छत्रीच्या काडीचे घासून बाबुल्याने बाण केले. दादा नेम मारीत होता. तो झाडांना बाण मारी व झाडातून चीक बाहेर पडे. मी रागाने जाऊन म्हटले, दादा, त्या झाडांना का दुखावतोस? त्यांच्या अंगातून रक्त काढतोस. दादा म्हणाला, मग विटीदांडू खेळावयास येतोस? माझे अडले आहे खेटर, मी नाही येत, जा. फणकाऱ्याने मी निघून गेलो. दादावर माझे प्रेम नव्हते, परंतु झाडावर मी प्रेम दाखवून पाहत होतो. ती वंचना होती. जो भावावर प्रेम करत नाही तो झाडावर काय करणार? दुपारची जेवणे झाली. दादा पडला होता. तो आपले तळवे हाताने कुरवाळीत होता. त्याच्या तळपायांची सारखी आग होत असे. आज इतकी वर्षे झाली तरीही त्याच्या तळव्यांची आग होते. मग त्यावेळेस तर तो नुकताच देवीतून उठलेला. दादाच्या पायावर मी रोज पाय देत असे. त्याला बरे वाटत असे. परंतु त्या दिवशी मी रागावलेला होतो. दादा माझ्याकडे पाहत होता, मुकेपणाने मला बोलावीत होता, परंतु त्याच्या पायावर पाय द्यायचे नाहीत असे मी ठरवले. मी दुष्ट झालो होतो ना. माझ्यामधील सारे प्रेम त्या दिवशी मरून गेले होते. त्या दिवशी मी फत्तर झालो होतो. दादाने शेवटी मला हाक मारली आणि म्हणाला, श्याम, देतोस का रे तळव्यावर पाय? मला तुला सांगायला लाज वाटते हो. रोज रोज तरी तुला किती सांगायचे. पण श्याम, मी पुण्यास गेल्यावर नाही हो कोणाला सांगणार. येथे तू आहेस म्हणून सांगतो. दे ना रे जरा. दादाच्या शब्दाने मी आत विरघळून गेलो. परंतु अहंकार होता ना, अहंकार वितळला नव्हता. बर्फाच्या राशी सूर्याच्या किरणाने वितळतात, त्याप्रमाणे अहंकाराच्या राशी प्रेमाच्या स्पर्शाने वितळतात. परंतु त्यावेळेस मी ठरवले होते, दादाच्या शब्दास मी दाद दिली नाही. मी काही केल्या उठलो नाही. आई जेवत होती व दादाचे शब्द तिच्या कानी पडत होते. ती हात धुवून आली. मी जागचा हललो नव्हतो हे तिने पाहिले. ती दादाजवळ आली व म्हणाली, गजू, मी देते हो तुझ्या पायावर पाय. त्याला कशाला सांगतोस? त्याला कशाला त्रास देतोस? तो कोण आहे तुझा? भाऊ सक्के दाईत पक्के. असे म्हणत आई खरेच दादाच्या पायावर, त्याच्या तळव्यावर पाय देऊ लागली. तिकडे उष्टी खरकटी तशीच पडली होती. खटाळभर भांडी घासायची होती, परंतु ते सारे आईने पडू दिले. स्वयंपाकघराचे दार कुत्रे वगैरे आत येऊ नये म्हणून लोटून देऊन ती दादाच्या सेवेसाठी आली. माझी प्रेममूर्ती, त्यागमूर्ती, कष्टमूर्ती आई, मोठ्या मनाची आई, एक शब्दही मला बोलली नाही, माझ्यावर रागावली नाही. शेवटी मीच शरमलो. माझा अहंकार पार वितळला. मी आईजवळ गेलो आणि म्हटले, आई, तू जा, मी देतो पाय. आई, हो ना दूर.
आई म्हणाली, द्यायचे असतील तर नीट हळूहळू दे, दसमुळ्यासारखे नको देऊ. त्याला झोप लागेपर्यंत दे, मग खेळायला जा. श्याम, तुझाच ना रे तो भाऊ, असे म्हणून आई गेली. उष्ट्याला शेण लावून ती भांडी घासावयास बाहेर गेली. दादाच्या पायावर मी पाय देत होतो. माझ्या पायांच्या बोटांनी त्याचे तळवे चेपीत होतो. शेवटी त्या माझ्या निरहंकारी दादास झोप लागली. माझा राग मावळला. जसजसा सूर्य अस्तास जाऊ लागला तसतसा माझा क्रोधही अस्तास जाऊ लागला. रात्रीची जेवणे झाली. आईचे उष्टेशेण वगैरे झाले. अंगणात आम्ही बसलो. तुळशीवर लावलेली गळती अजून गळत होती. उन्हाळ्यात तुळशीवर एका मडक्यात लहान भोक पाडून त्यात पाणी भरून टांगतात व त्यात येता जाता पाणी घालतात. त्याला गळती म्हणतात. त्यामुळे तुळस थंड राहते, उन्हाने करपून जात नाही. तुळशीजवळ पणती लावलेली होती, परंतु अंगणात दिव्यांची जरुरी नव्हती. सुंदर चांदणे पडले होते. माझ्या दादाच्या मनासारखे निर्मळ चांदणे. दादा, मी, पुरुषोत्तम व बाबुल्या अंगणात बसलो होतो. दुर्वांची आजी, आईसुद्धा बसल्या. शेजारच्या जानकी वहिनीसुद्धा आल्या. भिजत घातलेल्या वालांच्या डाळिंब्या काढायच्या होत्या. आम्ही भराभरा उपड्या पाटावर डाळिंब्या दोन्ही हाताने काढीत होतो. मी आईला म्हटले, आई, तू ते अभिमन्यूचे गाणे म्हण ना, मला ते फार आवडते. पडला अभिमन्यू मन्यू वीररणी, चक्रव्यूह रचिला द्रोणांनी, पडला अभिमन्यू. म्हणतेस का? कृष्ण व अर्जुन रात्री रणांगणात अभिमन्यू कुठे पडला होता ते शोधावयास जातात. मुखाने कृष्ण कृष्ण असा मंजूळ जप अभिमन्यू करीत असतो. त्या मंजूळ आवाजावरून अभिमन्यू येथेच असेल असे त्यांना वाटले. कसे छान गाणे आहे ते. आई, म्हण ना गं एकदा. आई म्हणाली, आज आजीच छानदार गाणे म्हणणार आहे, तेच आज ऐक. म्हणा ना हो तुम्ही ते चिंधीचे गाणे, मीही पुष्कळ दिवसात ऐकले नाही. आईने आजीस सांगितले. दुर्वाच्या आजीला गाणी येत म्हणून मागेच सांगितले आहे. चिंधीचे गाणे मी ऐकले नव्हते. मला वाटले काहीतरी फऱ्यातील पातेरी कोण हुक करी अशासारखे ते असेल. मी उतावळा होऊन ते नको चिंधीचे भिकार गाणे, चांगले पितांबराचे तरी आजी म्हण असे मी म्हटले. आजी म्हणाली, श्याम, ऐक तर खरे, त्या चिंधीच्या गाण्यात पितांबर पैठण्याच आहे. आज आजी गाणे म्हणू लागली. आजीचा आवाज गोड होता. ती योग्य तेथे जोर देऊन हात वगैरे हलवून गाणे म्हणे. भावनामय होऊन गाणे म्हणे. विषयाशी एकरूप होऊन गाणे म्हणे. त्या गाण्याचे आकडकडवे ध्रुवपद असे होते. द्रौपदीशी बंधू शोभे नारायण.
हे चिंधीचे गाणे ज्याने रचले तो थोर कवी. मोठी सहृदय व रम्य कल्पना या गाण्यात. कृष्णाचे द्रौपदीवर फार प्रेम व द्रौपदीचेही कृष्णावर. अर्जुन व कृष्ण हे जसे एकरूप म्हणून अर्जुनालाही कृष्ण असे नाव आहे, त्याचप्रमाणे कृष्ण व द्रौपदी यांच्यातही जणू अभिन्नत्व अद्वैत आहे असे दाखविण्यासाठी द्रौपदीसही कृष्णा नाव मिळाले आहे. या गाण्यात फार सुंदर प्रसंग कवीने कल्पिला आहे. कृष्णाचे पाटल्या बहिणीवर सुभद्रेवर प्रेम कमी, परंतु द्रौपदी ही मानलेली बहीण हिच्यावर जास्त, असे का? कवीला ही शंका आली व ती त्याने गाण्यात मांडून तिचे निरसन केले. प्रसंग असा आहे. एके दिवशी तिन्ही लोकी फेरी करणारे नारद ब्रह्मवीणा खांद्यावर टाकून भक्तिप्रेमाने गाणी म्हणत कृष्णाकडे आले. नारद हे तिन्ही लोकात म्हणजे सुर, नर, असुर या तिन्ही लोकात, सात्विक, राजस व तामस, श्रेष्ठ, मध्यम व कनिष्ठ अशा तिन्ही प्रकारच्या लोकात फिरत. त्यामुळे त्यांना नाना अनुभव येत, नाना दृश्ये पाहावयास मिळत. कोणाचा महिमा वाढव, कोणाचा गर्व दूरवर कर, कोठे कोपऱ्यात सुगंधी फूल फुललेले असेल तर त्याचा वास सर्वत्र ने, अशी कामे ते करीत असायचे. त्यांना सर्वांकडे स्थान असे, कारण ते निस्पृह होते व सर्वांच्या कल्याणासाठी ते झटत असत. यावेळेस पांडवांकडे कृष्ण पाहुणा आलेला होता. नारदाला पाहताच कृष्णदेव उठले व त्यांनी त्यास क्षेमालिंगन दिले व कुशल प्रश्न केले. नारद म्हणाले, देवा, आज तुझ्यावर दावा करण्यासाठी मी आलो आहे. कृष्ण म्हणजे समदृष्टी, निपक्षपाती असे मी सर्वत्र सांगतो, परंतु एके ठिकाणी मला कोणी म्हटले, नारदा, पुरे तुझ्या कृष्णाची स्तुती. अरे, पाठच्या बहिणीपेक्षा त्याचे त्या मानलेल्या द्रौपदीवर जास्त प्रेम. कसली समान दृष्टीने काय? मी काय बोलणार? म्हटले, देवाजवळ जाऊन संशय दूर करून यावे. सांग आता सारे, तुझी सख्खी बहीण जी सुभद्रा, तिच्यावर तुझे प्रेम कमी का ते? कृष्ण म्हणाला, नारदा, मी निष्क्रिय आहे. जो मला ओढील तिकडे मी जातो. वारा सर्वत्र आहे, परंतु घर बंद करून ठेवणारा, खिडक्या लावून घेणारा मनुष्य जर असे म्हणू लागला, वारा ज्यांची घरे बंद नाहीत त्याच्याच घरात जातो, माझ्या घरात का येत नाही, तर ते योग्य होईल का? ज्यांनी दारे सताड उघडी ठेवली त्याच्या घरात वारा शिरला, त्यांच्या घरात प्रकाश शिरला. जितके दार उघडाल तितका प्रकाश व हवा आत जाणार. तसेच माझे. द्रौपदीचा दोर बळकट असेल, तिने खेचून घेतले. सुभद्रेचा तुटका असेल, मजबूत नसेल, त्याला मी काय करणार? मी स्वतः निष्क्रिय आहे. लोकी निस्पृह मी, सदा अंजीम मी, चित्ती उदासीन मी, हेच माझे योग्य वर्णन. परंतु तुला परीक्षा पाहावायची आहे का? हे बघ, मी सांगतो तसे कर. सुभद्रेकडे धावत पळत जा व तिला सांग, कृष्णाचे बोट कापले आहे, एक चिंधी दे बांधायला.
तिने दिली तर घेऊन ये. तिने न दिली तर द्रौपदीकडे जा व तिच्याजवळ माग. नारद सुभद्रेकडे आले. सुभद्रा म्हणाली, ए रे नारदा, प्रथम सांग, काही कुठली वार्ता सांग. कैलासावर, ब्रह्मलोकी, पाताळात कोठे काय पाहिलेस सांग. तुझे आपले बरे, सारीकडे हिंडतोस. तुला नारदा कंटाळा कधी येतच नसेल. रोज उठल्या नवीन लोक, नवीन देश. आज नंदनवन, उद्या मधुवन. बैस. अरे एवढी घाई काय आहे? नारद म्हणाले, सुभद्राताई, बसायला वेळ नाही. कृष्णाचे बोट कापले आहे, भळभळा रक्त येत आहे. बोट बांधायला एक चिंधी दे. नारदा, आता चिंधी कुठे शोधू? हा पितांबर, हा त्यांनी उत्तर दिग्विजयाच्या वेळी आणला आहे. हा शालू, हा कुंती भोज राजाने भेट म्हणून पाठवला आहे. नारदा, घरात एक चिंधी सापडेल तर शपथ, ही मौल्यवान पैठणी. नारद, चिंधी नाही रे, असे सुभद्रा म्हणाली. बरे, तर मी द्रौपदीताईंकडे जातो, असे म्हणून नारद निघाले. द्रौपदी कृष्ण कृष्ण म्हणत फुलांचा हार गुंफीत होती. नारदाला पाहताच द्रौपदी उठली. हे नारदा, हा हार तुझ्याच गळ्यात घालते. बैस या चौरंगावर. हल्ली माझा कृष्ण येथे आहे म्हणून आलास नाही रे? त्याच्याभोवती तुम्ही सारे भुंगे जमायचे, पण माझा कृष्ण सारा लुटू नका हो, मला ठेवा थोडा. द्रौपदी, थट्टा करायला वेळ नाही, बोलायला वेळ नाही. कृष्णाचे बोट कापले आहे, एक चिंधी दे आधी. नारद घाबऱ्या घाबऱ्या म्हणाले, खरे का रे नारदा? कितीचे रे कापले? माझ्या कृष्णाचे बोट कापले? अरे रे, असे म्हणून येसूचा पितांबर फाडून तिने चिंधी दिली. भर जरी ग पितांबर दिला फाडूनी, द्रौपदीस बंधू शोभे नारायण. माझ्या आजीने गाणे इतके भावपूर्ण म्हटले की मी तल्लीन होऊन गेलो. डाळिंब्या काढायचे विसरून गेलो. गाणे झाले. मला आई म्हणाली, श्याम, आवडले की नाही? ऐकलेस की नाही नीट? आईचा हेतू ओळखला. मी आईला विचारले, आई, आजीला तू हेच गाणे आज म्हणाव्यास का सांगितलेस ते ओळखू? ओळख बरे, तू का मनकवडा आहेस? आईने म्हटले. मी म्हणालो, आज दुपारी दादाच्या पायावर मी पाय देत नव्हतो. सकाळी त्याला कांदेपाक खाऊ देत नव्हतो. सुभद्रा सक्की बहीण असून कृष्णाला चिंधी देईना, तसा मी सक्का भाऊ असूनही प्रेम करत नाही. मला हे तुला दाखवून द्यायचे होते, होय ना? मला लाजविण्यासाठी हे गाणे तू आजीला म्हणाव्यास सांगितलेस, खरे की नाही सांग? आई म्हणाली, होय, तुला लाजविण्यासाठी नाही तर तुला प्रेम शिकवण्यासाठी. मी एकदम उठलो व दादाजवळ गेलो. दादाचा हातात हात धरून मी गदगद स्वरात म्हटले, दादा, आजपासून मी तुला नाही म्हणणार नाही. मी तुला प्रेम देईन, भक्ती देईन. माझ्या दुपारच्या वर्तनाबद्दल तू मला क्षमा कर.
दादा म्हणाला, श्याम, हे रे काय? क्षमा आणि विमा कसली मागतोस? मी दुपारचे विसरूनही गेलो. आकाशातील ढग क्षणभर असतात तसा तुझा राग. तुझा लहरी स्वभाव मला माहीत आहे आणि तुझे मन स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे हेही मला माहीत आहे. आई, आम्ही कधी एकमेकास अंतर देणार नाही. क्षणभर भांडलो तरी फिरून एकमेकास मिठी मारू. आई म्हणाली, तुम्ही परस्पर प्रेम करा, त्यातच आमचा आनंद, देवाचा आनंद.